नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात शर्वरी आणि विक्रांतमध्ये खूपच भांडणं जुंपलेली असतात. त्या विक्रांत शर्वरीला म्हणत असतो, तू का गेली होती हॉटेलवरती, नेहाने काय बिघडवलंय तुझं? तेव्हा लगेच शर्वरी आता तिला हॉटेलवरचा कागद दाखवते आणि म्हणते, हे बघ विक्रांत, हे काय आहे? त्या नेहाबरोबर हॉटेलवरती गेला होता ना? तेव्हा विक्रांत म्हणतो, अगं आम्ही दोघंच नव्हतो हॉटेलवरती, आमच्याबरोबर फायनान्ससुद्धा होते. तर तू त्यांना फोन करून बघ, हे घे हे घे मोबाईल घे, फोन कर बरं. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, काही गरज नाही, या सगळ्याची गरज नाही आहे, आता तू मला काहीही सांगू नको, आत्ताच्या आत्ता त्या नेहाला कामावरून काढून टाक. तेव्हा आता विक्रांत तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो, शर्वरी काय वेडेपणा आहे हा, मी नेहाला कामावरून नाही काढू शकत. त्याच वेळेस आता लगेच दरवाजाची बेल वाजते. तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणते, जा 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 जा, तुझी नेहा आली असेल, तिला म्हणावं घरी माझी बायको आहे काळजी घ्यायला, इथे येण्याची काही गरज नाही, जा पटकन बघ. त्याच वेळेस आता विक्रांत लगेच दरवाजा उघडून बघतो तर लगेच ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी त्याला समोर दिसतात. तेव्हा आता लगेच विक्रांत बोलतो, अरे दादा वहिनी या ना या, आज कसं काय जोडीनं येणं केलं? आता ते दोघेही जणू काही झालंच नाही असं वागायला लागतात. तेव्हा त्या लगेच ऋषिकेश बोलतो, अहो लग्न आहे सारंगचं, मग पत्रिका देण्याचा मान पहिल्यांदा जावायचा असतो ना, म्हणून आलोय. मग आता लगेच शर्वरी त्या दोघांसाठी पाणी घेऊन येते. तेव्हा आता ती सरबत वगैरे विचारते पण ऋषिकेश नाही म्हणतो. मग आता लगेच जानकी म्हणते, सारंग भाऊजींचं लग्न आहे ना, त्यामुळे तुम्हाला दोघांनाही भरपूर दिवस यायचे बरं का, जा बरं कुंकवाचा करंडा घेऊन या, पत्रिका द्यायची. मग आता शर्वरी लगेच कुंकवाचा करंडा घेऊन येते. मग आता जानकी तिला हळदी कुंकू लावून आता त्या दोघांनाही
सारंगच्या लग्नाची पत्रिका देतात आणि सांगतात, हो प्रत्येक लग्नाआधीचे विधी आणि लग्नानंतरचे विधीही तुम्हाला पूर्ण करायचे बरं का, त्यामुळे भरपूर दिवस तुम्हाला तिथे यावं लागेल, चालेल ना? तेव्हा आता लगेच विक्रांत म्हणतो हो. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, हो मी तर येणारच, पण विक्रांतचं काही सांगता येत नाही, तो येतो की नाही. आता मात्र विक्रांत तिच्याकडेच बघू लागतो. तर आता लगेच जानकीला समजतं की या दोघांमध्ये नक्की काहीतरी वाद झाले. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, करवलीबाई चला पटकन लवकर या, आवराआवरी करून, लग्न जवळ येते बरं का, तुमच्याशिवाय तिथे काही मजा येणार नाही. तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणते, थांबा दोन मिनटं थांबा, असे म्हणून ती आतमध्ये निघून जाते. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो, अगं खायला काही आणू नको बरं का, आम्ही जेवण करून आलोय. आता मात्र शर्वरी आतमध्ये जाऊन तिची बॅग घेऊन येते. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेशला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, हो चला चला मी तयार आहे, विक्रांतचं तर सांगता येत नाही पण मी आत्ताच्या आत्ता लग्नाला यायला तयार आहे. तेव्हा विक्रांत म्हणतो, अगं शरू असं काय करते तू, बॅग घेऊन कुठे निघाली? तेव्हा आता शर्वरी काही न बोलता दरवाजातून बाहेर निघून जाते. पण आता विक्रांतबरोबर जानकी आणि ऋषिकेशही काही बोलत नाही, त्यांनाही काय बोलावं काही सुचत नाही. ते दोघेही आता शर्वरी पाठोपाठ इकडे बाहेर येतात. तर इथे मित्रा आणि अवंतिका गाडीतून बाहेर चाललेले असतात. तेव्हा आता लगेच अरव अवंती म्हणत असते, सौमित्र मला खूपच भूक लागली, भूकपेक्षा तहान खूप लागली, गाडीतलं पाणी पण संपलंय रे, काय करायचं आता? तेव्हा सौमित्र म्हणतो, थांब इथे दुकान आहे, मी इथे थांबतो आणि पाण्याची बॉटल घेतो. असे म्हणून आता सौमित्र गाडीतून उतरतो आणि तो पाण्याची बॉटल घेत असताना लगेच काही गुंड त्याचा पिछा करत असतात. ते डोकावून त्याला बघत असतात. आता सौमित्र बॉटल घेऊन दुकानातून बाहेर निघतो. त्या क्षणी ते गुंड लगेच त्याच्या अंगावरती काळा कपडा टाकतात आणि त्याला किडनॅप करून गाडीत घेऊन जातात. इथे अवंतिका गाडीतच बसलेली असते. तिथे एक बाई स्कूटीवरती चाललेली असते. तिनं हा सगळा झालेला प्रकार बघितलेला असतो. तर इकडे सयाजीरावांच्या घरी सारंग आणि ऐश्वर्याच्या लग्नाची खूप धामधूम तयारी चालू असते. आता सयाजीराव सगळ्या लोकांना कामं सांगत असतो. त्याच वेळेस ऐश्वर्याला आता त्यांच्या गुंडांचा फोन येतो की सौमित्राला किडनॅप करून आणलंय म्हणून. आता मात्र ऐश्वर्या खूपच खुश होते. तेव्हा लगेच ती आपल्या डॅडाकडे येते आणि म्हणते, डॅडा आपल्याला जायचंय, जरा खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा कावेरी बोलते, अगं ऐश्वर्या आता कुठे जायचं आहे, इथे समधी कामं पडली, तो आचारी यायचा आहे. तेव्हा ऐश्वर्या लगेच आपल्या आईवरती ओरडते आणि म्हणते, टोकलंस मधी टोकलंस, मी सांगते ना महत्त्वाचं काम आहे, तू जा तुझे कामं कर. तेव्हा त्या लगेच तिचे बाबा बोलतात, अगं छकुली कुठे जायचं आहे आता एवढं अर्जंटमध्ये? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, डॅडा हो थोड्या वेळच्याने जायचं आहे, पण खूप महत्त्वाचं काम आहे, खूप छान मजा येणार आहे, त्यामुळे तुम्हाला यावंच लागेल. तेव्हा सयाजीराव म्हणतो, अगं माझी ऐश्वर्या तू कुठेही म्हणशील तिथे मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे. ठीक आहे ठीक आहे, सांग जेव्हा जायचं आहे ना तेव्हा मला सांग. तर इकडे
त्यांच्या घरी खूप लग्नाची तयारी चालू असतात. तेव्हा नाना सारंगला म्हणत असतात, अरे सगळी तयारी व्यवस्थितपणे चालू आहे ना? त्या क्षणी आता दरवाज्यात शर्वरी, जानकी आणि ऋषिकेश आलेले असतात. आता मात्र शर्वरीच्या हातात बॅग बघून नाना, सुमित्रा तिच्याकडेच बघू लागतात. पण ऋषिकेश मात्र त्यांना खुणावतो आणि काही नका बोलू असे म्हणत असतो. तेव्हा त्या लगेच मोठी आजी बोलते, अगं बाई माझी छकुली आली. आता ओवीही लगेच शर्वरी आत्याला जाऊन मिठी मारते. तेव्हा त्या लगेच मोठी आजी बोलते, बरं झालं बाई तू आली, बरं झालं, आता बघ बरं कसं घर भरल्यासारखं वाटेल. आणि हो, लग्न घरात खूप काही निर्णय घ्यावे लागतात हा, त्यामुळे तू इथे असलेली बरं आहे, हो की नाही? जानकी जा तिच्यासाठी मऊ असं लुसलुशीत थालीपीठ वगैरे काहीतरी कर, जा तिला भूक लागली असेल, जा बरं पटकन. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अगं आई हो ठीक आहे, पण तिला जरा बसू दे तर खरी. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, हो हो ए बैस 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 पटकन. तर इथे आता जानकी लला सागर भाऊजींचा फोन आलेला असतो. तेव्हा ती विचारत असते, लागला का सौमित्र भाऊजींचा काही तपास, काही तपास लागला का नाही? तेव्हा त्या सागर भाऊजी बोलतात, नाही वहिनी, आम्ही मुंबईत सगळीकडे शोधलंय पण त्यांचा काही तपास लागत नाही आहे. आता मात्र इथे जानकीलाही खूप टेन्शन आलेले असते. त्याच वेळेस आता मोठी आजी तिला आवाज देऊ लागते आणि म्हणते, अगं जानकी काय सारखी सारखी फोनवर बोलते, तुला सांगितलं ना तिच्यासाठी खायला बनव, जा पटकन, करवली आहे ती. आता मात्र लगेच मोठी आजी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तू फक्त शर्वरीलाच घेऊन आला, जावई बापूंना का घेऊन नाही आला, त्यांना घेऊन यायचं ना.
तेव्हा आता लगेच शर्वरी रागातच म्हणते, तो लग्नाच्या दिवशी आला तरी बरं आहे. आता मात्र सर्वजण शर्वरीकडेच बघू लागतात. तेव्हा शर्वरी म्हणते, नाही म्हणजे त्याला खूप काम असतं ना म्हणून म्हटले मी. तेव्हा आता मोठी आजी बोलते, जाऊ दे जावई बापूंचं जाऊ दे, तू आली ना बरं झालं, आता कसं बरं भारी मज्जा येईल, तू इथे काही निर्णय घेशील ना. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं आजी तुमच्या आणि तिच्या दोघींच्या कानगोष्टी संपल्या तर काही निर्णय घेईल ना, काही काम करेल ना ती, नाहीतर कशी करेल. तेव्हा आता लगेच मोठी आजी बोलते, हो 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 आमच्या गप्पा तर चालूच राहणार आहेत, कारण का माझी लाडकी लेक आहे ना ती, लाडकी नात आहे ती माझी, एकदम लाडकी. तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणते, मी ना त्याला फ्रेश होऊन येते, असे म्हणून आता लगेच ती आतमध्ये जायला लागते. तेव्हा मोठी आजी म्हणते, शरू माझ्या रूममध्ये जा गं बाई तू, म्हणजे तिथे कसं आपल्याला मस्त गप्पा मारता येईल. तेव्हा शर्वरी म्हणते, हो गं आजी तुझ्याच रूममध्ये जाणार आहे मी. तर इथे आता सुमित्रा लगेच जानकीजवळ येते आणि म्हणते, जानकी लागला का गं सौमित्राचा काही तपास? तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही ना हो आई, मी सागर भाऊजींना फोन केला होता, त्यांनी तपास केलाय पण काही तपास लागला नाही, कुठे असतील सौमित्र भाऊजी? तेव्हा आता सुमित्रा म्हणते, देवा काहीही कर आणि माझ्या सौमित्राला सुखरूप ठेव रे बाबा, खूप चिंता लागून राहिली याची. तर इथे आता ऐश्वर्याने सयाजीला आता सौमित्राला भेटायला आणलेले असते. तेव्हा सयाजीराव तिला बोलतो, अगं ऐश्वर्या इकडे कुठे भेटायला आणले तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, डॅडा जरा धीर घ्या, मग कळेलच तुम्हाला नेमकं काय आहे ते. आता आतमध्ये येताच बघताच सौमित्राला बघता क्षणी लगेच सयाजीराव बोलतो, हा याचं तर ना डोसकंच फोडायला हवं, असं म्हणून आता त्यातला मारणार. तेच लगेच ऐश्वर्या म्हणते, थांबा डॅडा, याचं काय करायचं ना ते मी ठरवणार आहे. ऐश्वर्या सयाजी विखे पाटील. आता मात्र लगेच ऐश्वर्या म्हणते, सगळ्यांनी बाहेर जा, मला याच्याशी एकांतात बोलायचे. तेव्हा आता सयाजीराव बोलतो, माझ्या पोरीला फसवतो, माझ्या पोरीला फसवतो, तुझं तर थोबाडच फोडलं पाहिजे. आता मात्र सर्व गुंडाने सयाजीरावही बाहेर निघून जातो. तर इथे आता लगेच सौमित्रच्या तोंडाला पट्टी लावलेली असते ती काढते. तेव्हा आता सौमित्र लगेच म्हणतो, ऐश्वर्या मला माफ कर खरंच, पण मी काय करणार होतो, माझं अवंतिकावरती खूप प्रेम होतं आणि यावेळेस मला काय करावं काहीही सुचत नव्हतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तू मला काय म्हणालास होता, माझ्या आयुष्यात एक मुलगी होती आणि त्यानंतर मी तुला काय सांगितलं होतं, इथून पुढे तुझ्या आयुष्यात फक्त मी असेल ऐश्वर्या, मग तू कसा मला सोडून गेला, अरे कसा सोडून गेलास तू? तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, हे बघ ऐश्वर्या, मी जर तुला सगळं खरं खरं सांगितलं असतं तर तू मला जाऊ दिलं असतं का? आणि ज्याच्यावरती प्रेम आहे त्याच्याशी लग्न करायलाच हवं ना. आता मात्र ऐश्वर्या म्हणते, वा काय मस्त बोलतोय ना तू, ज्याच्यावरती प्रेम आहे त्याच्याबरोबर लग्न करायलाच हवं, हो की नाही? तर आता मात्र ऐश्वर्या हसू लागते. तेव्हा सौमित्र तिच्याकडेच बघत असतो. तर इकडे आता अवंतिका म्हणत असते, सौमित्र अजून कसा आला नाही, कुठे राहिला असेल तो? ती त्याला फोन लावून बघत असते, पण मात्र त्याचा फोन काही लागत नाही. तेव्हा आता ती गाडीतून उतरते आणि त्या दुकानात जाऊन बघते, तर तिथेही काही तपास लागत नाही. तेव्हा आता ती दुकानातून बाहेर येते. त्याच वेळेस तिथे ती बाई उभी असते. तेव्हा आता अवंतिका सौमित्राला आवाज देत असते. तेव्हा ती बाई म्हणते, तुम्ही कुणाला शोधताय का? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या अवंतिका म्हणत असते, हो मी माझा होणारा नवरा सौमित्र त्याला शोधते. तेव्हा लगेच त्या बाई बोलतात, अहो खाक्या कलरचा शर्ट घातलेला होता आणि जीन्स घातलेली होती ना? तेव्हा अवंतिका म्हणते, हो. अहो त्यांना कोणीतरी गुंडांनी किडनॅप करून नेलंय. आता मात्र अवंतिका खूपच घाबरून जाते. ती लगेच आपल्या डॅडांना फोन करते आणि म्हणते, डॅडा सौमित्राला किडनॅप करून नेले, तुम्ही लवकर इथे या, लवकर या. आता मात्र ती लगेच आपल्या गाडीत बसलेली असते. तर इकडे आता जानकी तिच्या रूममध्ये कपड्यांच्या घड्या घालत असते. त्याच वेळेस ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, जानकी मला जे वाटते ते तुला पण वाटते का? तेव्हा आता जानकी म्हणते, तुम्ही शर्वरी वंशबद्दल बोलताय का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो. का कुणास ठाऊक त्या दोघांमध्ये काहीतरी वाद चालू आहे, कशावरून चालू असतील वाद? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो हे वेळेतच कळायला हवं, नाहीतर नंतर उशीर व्हायला नको. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, पण सध्या तरी तू तिला काही विचारू नको, थोडे दिवस शांततेत राहू दे तिला आणि मग ठरवू काय करायचं ते. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, हो शर्वरी वंशांचं ठीक आहे पण. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, पण काय? तेव्हा जानकी बोलते, मित्र भाऊजींकडे पण लक्ष द्या जरा, कुठे असतील ते, त्यांनी काही खाल्लं असेल की नाही, कसे असतील ते, बरे असतील ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, सौमित्र स्वतःहून पळाला आहे त्या अवंतिकाबरोबर, एव्हाना तर त्याने लग्न पण केलं असेल, तो सुखात असेल. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, हे बघ तू काही टेन्शन घेऊ नको आणि सौमित्रचं नाव तर या घरात अजिबात काढू नको, कारण सारंगचं लग्न आहे, उगाच नाना आणि आईला टेन्शन यायचं, त्याचं नाव थोडे दिवस काढूसुद्धा नको, गप्प बस. तेव्हा आता ऋषिकेश बाहेर जातो. तेव्हा लगेच जानकी म्हणते, का कुणास ठाऊक ऐश्वर्याचा प्लॅन या सगळ्यांना का कळत नाही आहे, पण माझं मला मन सांगतंय ही ऐश्वर्या हा जो काही निर्णय घेतला ना हा सगळा काही तिचा डाव आहे. आता मात्र जानकीच्या मनानेही तिला चाहूल दिलेली असते. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता ऐश्वर्या सौमित्राला म्हणत असते, आता मला आवडणारा सौमित्र आलाय म्हटल्यानंतर मी त्या सारंगशी का लग्न करू, मी तर सौमित्राशीच लग्न करायला हवं ना. तेव्हा सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या तू असं काहीही करणार नाही या. पण मात्र ऐश्वर्या म्हणते, नाही सौमित्र मी असंच करणार. आता मात्र ऐश्वर्या जबरदस्तीने सौमित्राबरोबर लग्न करणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.